मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार अद्यापही तारीख माहीत नाही, पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तारीख काही सविस्तर जाणून घेऊया. जी काही सविस्तर माहिती असेल ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न सर्वांच्याच मनात आहे. लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान पुढच्या दोन आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचे हे पैसे लांबण्याचे प्रकरण म्हणजे आचारसंहितेमुळे पैसे कोणत्याच खात्यात टाकता येत नसता, त्यामुळे निधी वाटपाला थोडा प्रॉब्लेम होत असतो. त्यामुळे आचारसंहितेमुळे तुमचा निधी लांबणीवर पडला आहे. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट समोर आले. लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा महिलांच्या मनात प्रश्न होता. ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आपण बघू. नोव्हेंबर महिना सुरू होताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारत आहे. दरम्यान अजून ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला नसल्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र येण्याचे बोलले जात आहे. याबाबत अद्यापही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे महिलांनी चिंता करायची अजिबात गरज नाही. ऑक्टोबर संपला तरीही अद्यापही महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले नाहीत. आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित येणार असल्याचा दावा या ठिकाणी दिसून येत आहे. आता नोव्हेंबरच्या पैशांची महिला वाट पाहत आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या दोन आठवड्यात पैसे येणार असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. नोव्हेंबरचा हप्ता नेमका कधी येणार बघू. नोव्हेंबर महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. या निवडणुका जाहीर होण्याआधीच पैसे दिले जाऊ शकतात. निवडणुका जाहीर झाल्यावर आचारसंहिता लागू होते. आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणत्याही सरकारी योजनेअंतर्गत निधी दिला जात नाही. त्यामुळे महिलांना आचारसंहिता लागू होण्याआधीच पैसे दिले जाणार होते, परंतु ते काही झाले नाही. त्यामुळे आता आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये एकत्र येणार का असा प्रश्न महिलांकडून विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत ऑक्टोबरचा हप्ता अजून दिलेला नाही, त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणुकीची घोषणा होण्याआधीच हे पैसे दिले जाऊ शकतात, मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लवकरच हे पैसे आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होईल. लाडकी बहीण योजनेच्या केवायसी बाबत अंतिम तारीख पण जाहीर झाली आहे. लाडकी बहीण योजनेत ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई केवायसी करायची तारीख अठरा नोव्हेंबरपर्यंत करण्यात आली आहे. अठरा सप्टेंबरपासून अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करण्याची प्रक्रियेला तारीख देण्यात आली होती. दोन महिन्यात तुम्हाला ई केवायसी पूर्ण करायची सांगितली होती. जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचे पुढील हप्ते थांबण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे तुम्ही लगेच जाऊन ई केवायसी करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये Link दिलेली आहे, त्यामुळे लगेच जाऊन ई केवायसी करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कुठे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनल महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात.